सोलापुरात बर्ड फ्लूचा शिरकाव कावळ्यांचा रिपोर्ट समोर प्रशासन अलर्ट मोडवर नागरिकांना आवाहन सोलापूर शहरात बर्ड फ्लूचा शिरकाव झाल्याने सर्वत्र एकच खळबळ उडालेली आहे माग दरम्यान मागील काही दिवसात अचानक मृत पावलेल्या कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळे झाल्याचा आता स्पष्ट झालेला आहे भोपाळ येथील लॅबमधून मृत कावळ्यांचे रिपोर्ट ही बर्ड फ्लू पॉझिटिव्ह आढळल्याने सोलापूर महापालिका आणि पशुसंवर्धन विभाग ॲक्शन मोडवर आलेला आहे सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव श्री सिद्धेश्वर महाराज तलाव खंदकबाग या परिसरात मागील काही दिवसात पन्नासहून अधिक कावळ्यांचा मृत्यू झालेला आहे या कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूने झाल्याचा आता स्पष्ट झाल्याने मृत कावळे आढळून आलेले परिसर निर्जंतुकीकरणाला सुरुवात झालेली आहे तसेच मृतकावळे आढळून आलेले परिसर हे नागरिक फिरण्याचे परिसर असल्याने खबरदारी म्हणून एकवीस दिवस बंद केले जाणार असल्याची माहिती पुढे येते आहे तर एक किलोमीटर परिसरातील चिकन शॉप्समधील कुंबड्यांची देखील तपासणी होणार आहे तसेच आरोग्य विभागामार्फत एक किलोमीटर परिसरातील आजारी नागरिकांची देखील माहिती घेतली जाणार असल्याची माहिती पुढे येते आहे मात्र अद्याप कोंबड्या आणि माणसामध्ये कोणत्याही पद्धतीने बर्ड फ्लूचा शिरकाव झालेला नाही त्यामुळे घाबरण्याची आवश्यकता नाही असे आवाहन प्रशासनाने केलं आहे नमस्ते मी डॉक्टर विशाल येवले जिल्हा पोलिस संवर्धन उपायुक्त सोलापूर आपल्याकडे मागच्या आठवड्याभरामध्ये ज्या घटना घडतायत ज्या कावळ्यामधल्या अनैसर्गिक मॉर्टॅलिटी किंवा अनैसर्गिक मृत्यू घडते त्या अनुषंगानं प्रशासन काय कायमच अलर्ट मोडमध्ये असतं परंतु काल त्याचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर आपण ॲक्शन मोडमध्ये आलेलो आहोत ह्याच्यामधली साधारणतः प्रक्रिया अशी असते की अनैसर्गिक मृत्यू पोस्टमॉर्टम प्राथमिक अंदाज सॅम्पल पाठवणे आणि सॅम्पलचं रिझल्ट होकारार्थी नकारार्थी नकारार्थी आला तर आपण आपल्या अंदाजानं पुढे चाललो आहे परंतु ज्या दिवशी सॅम्पल होकारार्थी आले तेव्हा प्रशासन याच्यामध्ये पशुसंवर्धन आणि गृह विभाग यांच्या वतीने इतर सर्वच विभाग याच्यामध्ये ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत ॲक्शन मोडमधील घटना जर घडल्या तर ह्याच्यात करायचं काय नॅशनल ॲक्शन प्लॅन मॉडिफाईड दोन हजार एकवीस यानुसार कार्यवाही करायची त्याच्यामध्ये डिटेल सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत तर आता सध्या रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर आमच्या वरिष्ठ माननीय आयुक्त महोदयामार्फत वेगवेगळ्या विभागांना यासंदर्भात पत्रव्यवहार झालेला आहे ह्याच्यामध्ये जिल्हा शल्यचिकित्सक सोलापूर यांना या म्हणजे बर्ड फ्लू संदर्भातल्या आजारातली लक्षणं असलेल्या केसेसकडे विशेष लक्ष देण्यास सांगितलेलं आहे तसेच या आजाराच्या दृष्टीने लागणारे औषधं किंवा प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू जसे की पी पी ए किट किंवा फवारणी करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी सॅनिटायझेशन या सगळ्या गोष्टीसाठी पुरेसा साठा करून ठेवा म्हणून वेगवेगळ्या विभागांना त्या पद्धतीचं पत्र केलेलं आहे आपण कालच याच्यामधील कार्यवाहीनुसार आजार नोटीफायबल आहे तर आपण कालच नोटिफिकेशन काढलेलं आहे नोटिफिकेशननुसार प्रत्येक विभागाच्या प्रत्येक वरिष्ठ अधिकाऱ्याला काय कार्यवाही करायची यासंदर्भामध्ये त्यांच्याकडे Uh, सध्या इनिशिएशन झालेली आहे प्रोसेस आता आपले पुढची स्टेप अशी असणार आहे की आता फक्त आत्तापर्यंत जंगली पक्षामध्ये आढळतो आहे जेव्हा आपल्या घरगुती पक्षामध्ये जसं की डोमेस्टिक फाऊल म्हणजे घरगुती कोंबड्यामध्ये आजार आजार आढळला तर आपल्याला ह्याच्यामध्ये अजून स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायची आहे ॲक्शन घेण्यासाठी सगळा प्लॅन तयार आहे आमच्या रॅपिड रिस्पॉन्स टीम म्हणजे शीघ्र कृती दल हे तयार झालेले आहेत ते आमचे कायमच तयार असतात परंतु आत्ता आपण त्यांना पूर्ण पूर्णतेचे लागणारी जी सुविधा आहे किंवा जे काही करायची ॲक्शन आहे त्याची उजळणी झालेली आहे आपली आणि सध्या जे की आपल्या जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयमार्फत आज अगदी आपण पाहिलं सणासुदीच्या दिवशीसुद्धा सकाळपासून टीम कार्यरत आहेत कारण ही एक प्रकारची हेल्थ इमर्जन्सी असू आप शकते आपल्याला इनिशियल स्टेजवरच जर का यायला याच्यावर कंट्रोल मिळवला तर हा ही जी इमर्जन्सी वाढण्याऐवजी जागच्या जागेवर कमी होण्यासाठी मदत होईल त्यादृष्टीने सर्व काही प्रयत्न केले जात आहेत आपण सॅम्पल कलेक्ट करून एक दोन दोन दिवसाच्या अंतरानं सॅम्पल पाठवणार आहोत आणि जर व घरगुती कोंबड्यांमध्ये जर आजार आढळला तर पुढील कार्यवाही केली जाईल आणि जर आढळ आजार आढळला नाही तर आपल्याला दक्ष राहून या प्रकारची मॉर्टॅलिटी अजून कुठं कुठं होते अशा प्रकारची मर्तूक नैसर्गिक महतूक कुठं होते याच्याकडं लक्ष ठेवणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे जर या प्रकारची महतूक आढळली तर घाबरून न जाता किंवा सदर पक्षांना स्वतः टच न करता आमच्या विभागाकडं किंवा सोलापूर महानगरपालिका किंवा आ, इतर कुठल्याही आपले दवाखाने ऑल ओव्हर महाराष्ट्रात सगळीकडेच आहेत जिथे कुठं आढळेल आपण आमच्या विभागाशी संपर्क करा किंवा वन विभाग समजा जंगली पक्षी असतील तर वन विभागाशी संपर्क करा जेणेकरून त्याचं प्रॉपर डिस्पोजल होईल कारण हा व्हायरस आहे याला ट्रीटमेंट नाही आजार झाल्यानंतर त्याला गोष्टी फारशा नसतात आजार होऊ नये यासाठी दक्षता घेणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी सोलापूर